नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. पुण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मेहुणीसोबत अनैतिक संबंध, घरच्यांचा विरोध, रात्री एकट्याला धरलं आणि पुण्यात इस्टेट एजंटला संपवलं, असा प्रकार पुण्यात घडलेला आहे. पुण्यात पुन्हा एकदा एक धक्कादायक अशी घटना समोर आली असून मेहुणीच्या अनैतिक संबंधाला विरोध करणाऱ्या एका इस्टेट एजंटचा दोन नराधमांनी खून केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 9 मे रोजी रात्री पुण्यातील गुजरवाडी रस्त्यावर पवारनगर येथे घडली आहे. हत्या झालेल्या व्यक्ती हा घरी जात असताना आरोपींनी त्याला रस्त्यात गाठून त्याचा खून केला आहे. खून करणारे आरोपी हे काका पुतणे असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. मृत इस्टेट एजंटचं नाव मनोहर दिनकर शिंदे, वय 46, राहणार पवारनगर, मांगडेवाडी, कात्रज असल्याची माहिती आहे. या प्रकरणी रोहित उर्फ बुधाजी मारुती असोरे, वय 32 आणि केशव मोतीराम असोरे, वय 26, दोघेही राहणार खोपडेनगर, गुजर निंबाळकरवाडी यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार मनोहर शिंदे यांच्या मेहुणीचे आरोपी रोहित बरोबर अनैतिक संबंध होते. रोहित हा पूर्वी रिक्षा चालवायचा, नंतर त्याने टुरिस्टचा व्यवसाय सुरू केला होता. मनोहर यांचा दोघांच्याही अनैतिक संबंधाला विरोध होता. यामुळे त्यांच्यामध्ये अनेकदा वाद होत होते. दरम्यान शुक्रवारी रात्री रोहितने त्याच्या 2-3 मित्रांना घेऊन मनोहर यांना रस्त्यात गाठलं. तेथे ज्ञानदा अपार्टमेंटच्या समोर आधी त्यांना लाथाबुक्क्यांनी आणि बांबूने मारहाण झाली. बांबूंचा वार डोक्यावर वर्मी लागल्याने मनोहर यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना कळताच भारतीय विद्यापीठ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आरोपींच्या मागावर दोन पथके रवाना केली. यातील मुख्य आरोपी रोहितला पुण्यातून तर केशवला बीड येथील गेवराईमधून ताब्यात घेतला आहे. त्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. या घटनेनंतर पुण्यात एकच खळबळ उडालेली आहे.